नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी उतरंड, प्रकरण तिसरे. हे असं दुहेरी नाटक कितीतरी काळ चाललं असतं, पण त्याच्यात एक व्यत्यय आला. तो म्हणजे मला दिवस गेले. ही बातमी मी मास्तरांना सांगितली तेव्हा ते वेडे व्हायचेच बाकी राहिले. त्यांनी लहान मुलासारख्या उड्या मारल्या आणि हर्ष व्यक्त केला. त्यांना मी हे कसं सांगू की मला झालेलं मूल हे त्यांचं नव्हतं, असलं तर ते मधूचंच होतं. खरा संयोग केव्हा घडला हे स्त्रियांना बरोबर समजतं. मास्तराबरोबर दोन तीन वर्ष संसार करून मला मूल झालेलंच नव्हतं आणि मधूशी संबंध आल्याबरोबर मात्र मी गर्भवती झाले याचा अन्वयार्थ मला बरोबर लागला होता. जेव्हा मी प्रथम उषाला पाहिली तेव्हा माझ्या ध्यानात आलं की मधूच्या आणि माझ्या संयोगाचं चिन्ह आता कायमचं उमटलंय. दिवस गेल्याची बातमी ऐकून मधू मात्र फारसा सुखी झाला नाही. त्याचं येणं अजिबात थांबलं नाही, पण कमी कमी होत गेलं आणि सहाव्या सातव्या महिन्यांपासून तर तो यायचा अजिबात बंदच झाला. फक्त या प्रकरणानं मास्तर मात्र माझ्या मनातून कायमचे उतरले. गर्भारपणाचा मला खूप त्रास झाला आणि बाळंतपणाचा तर विलक्षण त्रास झाला. आई मत्तीला आली तेव्हापासून घराचे खाजगीपणही संपले होते. प्रौढ असलेले मास्तर अधिकच प्रौढ झाले होते. बाळंतपणात माझा शक्तिपातही झाला. मला भीती वाटत होती की आता मात्र मी मास्तरांच्या संसारात गुदमरून जाणार. मला मूल झाल्यामुळे आई निश्चिंत असल्यासारखी वागत होती. खरं म्हणजे मला मूल अजिबात नको होतं. इतरांचं काय ते मला माहीत नाही, पण या काळात माझी शारीरिक उपासमार झाली. मधू येत होता तोपर्यंत मला आधार वाटत होता. त्याचं मूल मी वाढवत आहे याचा एक आनंदही वाटत होता मला. पण ही जबाबदारी नकोय असं त्या क्षणापासून मला वाटू लागलं. त्यामुळे तर मी फारच दुःखी झाले. ते दुःख बोलायला मला जागा नव्हती. या अवघडलेल्या परिस्थितीत सुद्धा माझी वासना शाबूत कशी होती याचंच मला आश्चर्य वाटतं. मास्तर माझ्याशी जिव्हाळ्यानं वागायचे, माझं कोड कौतुक करायचे, पण त्यानं माझं भागण्यासारखं नव्हतं. मास्तरांच्या हे कधी लक्षात आलं नाही. त्यांनी आपल्या वासना कशा ताब्यात ठेवल्या हे मला समजेना. का मुलाच्या आनंदाने ते वेडेपिसे झाले होते? गर्भवती स्त्रीनं हे सारं आता टाळलं पाहिजे.
असं ते म्हणायचे. माझ्या खोलीत ते रात्री यायचेच नाहीत आणि मी एकटी तळमळत तळमळत रात्र रात्र काढायची. माझ्या इच्छेविरुद्ध मी गर्भवती झाले आणि आता इच्छेविरुद्ध मी माता झाले. माझं रूप आणि तारुण्य आता उणावणार या भीतीने येणाऱ्या मुलाचा मी दुस्वास करू लागले आणि बाळंतपणानंतर मी अंगावरचं दूधसुद्धा द्यायला नकार दिला. त्याचाही मला त्रास व्हायचा, पण मी तो सहन करायची. आईने मात्र खूप उपदेश करायचा प्रयत्न केला. मी ठाम राहिले आणि म्हणाले, बाळंतपणात मी मेले असते तर तुम्ही काय केलं असतं? यावर सर्व वादविवाद संपले. उषाचे सर्व काही आईच करत होती. बाळंतपणानंतर तीन चार महिने गेले तरीसुद्धा मास्तर माझ्या खोलीत आलेच नाहीत. तेव्हा मी एकदा त्यांना रागावून त्याबद्दल विचारलं. त्यावर ते म्हणाले, अजून तुझी काळजी घ्यायला पाहिजे. मी म्हणाले, मला काय झालंय? ते नुसतेच हसले केविलवाणेपणाने. एके दिवशी अशीच माझ्या खोलीत तळमळत असताना पहाटे मला झोप लागली. कशानं तरी मला जाग आली. मी चूळ भरण्यासाठी मोरीवर निघाले, पण जाताना ते दृश्य पाहिलं, त्यामुळे माझं डोकंच फिरलं. कुणाचंही फिरलं असतं. माझी जन्मदात्री आई माझ्या नवऱ्याच्या मिठीत आहे हे दृश्य पाहण्यापेक्षा माझा मृत्यू घडला असता तर बरं झालं असतं. कारण आईबद्दलची जी काही थोडी आपुलकी माझ्या मनात शिल्लक होती तिचा अगदी चेंदामेंदा झाला. आईबद्दल मला काही फार प्रेम वाटत होतं अशातला भाग नाही, पण तिनं मला वाढवण्यासाठी कष्ट घेतले होते याची नाही म्हटलं तरी थोडी कृतज्ञता शिल्लक होती. तिनं घाई गर्दीने भटमास्तरांशी माझं लग्न लावून दिलं तेव्हा मला वाटलं एका अभागिनी दुर्दैवी विधवेनं आपली जबाबदारी पेलणं असह्य झाल्यामुळं तो निर्णय घेतला असावा. पण आताचं दृश्य पाहून तिचा डाव माझ्या लक्षात आला होता. मास्तरांचे आणि तिचे संबंध पूर्वीपासून असले पाहिजेत आणि उघडपणे ते संबंध चालू ठेवण्यासाठी तिनं माझा बळी दिला असावा. मला स्वतःची, आईची आणि भटमास्तरांची सुद्धा इतकी किळस आली की ते दृश्य पाहून माझी शुद्धच हरपली. दुःखामुळे, संतापामुळे का अगतिकपणामुळे माझं भान केव्हा हरपलं हे सांगता येणार नाही. माझ्या अंगात नासलेलं रक्त कुठून आलं याचा शोध लागला. आईमधूनच हे रक्त मला लाभलं यात मुळीच शंका नाही. माझ्या वडिलांचे आणि आईचे संबंध कसे होते, माझे वडील तरी खरोखर कोण होते आणि कसे होते, आई पहिल्यापासूनच अशी व्यभिचारिणी होती काय, का दुर्दैवाच्या फेऱ्यात सापडून तिला हा मार्ग चोखाळावा लागला?
सारच काही अगम्य आहे. आईबद्दलची माझ्या डोक्यातील तिडीक एवढी तीव्र आहे की अजूनही मी त्या गोष्टीचा विचार करू शकत नाही. खरं म्हणजे माझं आयुष्य आता उतरणीला आहे. स्त्रीच्या आयुष्याची कशी परवड होते हे मी पाहिलं आहे, पण तिच्याबद्दल सहानुभूतीचा एक बंधसुद्धा शिल्लक उरलेला नाही. मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मास्तर घरात नव्हते. ते तोंड चुकवण्यासाठीच घराबाहेर पडले असावेत. आई बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. खालच्या मानेनं वावरणाऱ्या आईकडे मी पाहिलं तेव्हा क्षणभर मला वाटलं की तिचा गळा घोटावा, पण माझ्या हातून असलं काही होणं शक्यच नव्हतं. माझ्या लक्षात प्रथमच एक गोष्ट आली की आई वाटावी इतकी प्रौढ नव्हती. माझ्या आईचं नेमकं वय मला कधी कळलं नव्हतं. माझ्या इतकी ती सुंदर नव्हती किंवा कुणाचं लक्ष वेधून घेण्याइतकी ही आकर्षकही नव्हती, पण ती तरुण होती. मी सुद्धा तिला अगदी तरुणपणी झाले असले पाहिजे. म्हणजे तिचं वय पस्तीसपेक्षा जास्त असणं शक्य नव्हतं. माझ्या आयुष्यात वासनेचं वादळ घोंगावून गेल्यावर वासनेचा अर्थ मला समजायला हरकत नव्हती. वासनेनं माणसं झपाटल्यासारखी होतात तशी तीही झपाटली असेल असं मी का समजू नये? मी काही बोललेच नाही. मी न बोलता माझा दिनक्रम आटोपला. आईला काही बोलण्याची इच्छा होती पण शक्ती नव्हती आणि मला गरजही नव्हती. मी माझे कपडे आवरले. एका बॅगमध्ये आवश्यक ते कपडे व सर्व दागिने भरले. माझ्या डोक्यात चटकन एक विचार आला, मी अशी निर्धन अवस्थेत जाऊन काय करणार? कपाटात होते ते दीड दोनशे रुपये मी माझ्या पर्समध्ये ठेवले. तिथंच एक चेकबुकही होतं. मास्तरांनी माझं आणि त्यांचं एक जॉईंट खातं हौसेनं उघडलं होतं. लग्न झाल्यानंतर आपलं अंजरल्याकडचं घर विकून आलेले पैसे त्याच सेव्हिंग खात्यात ठेवलेले होते. त्यातले बरेच पैसे आमच्या दोन तीन वर्षांच्या संसाराच्या चैनीत खर्च झाले होते. तरीसुद्धा अजूनपर्यंत बरीच रक्कम शिल्लक होती. मी आणि मास्तरांनी जाऊनच ते खातं उघडलं होतं आणि कधीकधी त्यांच्याबरोबर मी पैसे काढायलाही जात होते. ते चेकबुकही मी पर्समध्ये टाकलं आणि आईलाही न सांगता आवाज न करता गुपचूप घराबाहेर पडले. हा माझा निर्णय मी एका भ्रमिष्ट अवस्थेत घेतला होता. कुठं जायचं हे मी ठरवलं नव्हतं, पण अस्थिरता व असुरक्षितता याला मी सामोरी जात आहे हे घराबाहेर पडल्या क्षणीच माझ्या ध्यानात आलं.
मला ज्याचा आधार होता, निदान त्यावेळेस वाटला होता, तो म्हणजे एक मधू. बाहेर पडले आणि एका हॉटेलमधून त्याला फोन केला. फोनवर तो मला भेटला. त्याला मी ताबडतोब यायला सांगितलं होतं आणि तो लगोलग आलाही. मी घर सोडलं एवढंच त्याला सांगितलं. का ते आत्ता सांगण्याची मला हिंमत नव्हती. त्यानंही ते विचारलं नाही. त्यानं चटकन मला गाडीत घेतलं आणि आम्ही नॅशनल हॉटेल नावाच्या एका हॉटेलमध्ये पोचलो. हे हॉटेल असं नव्हतंच. महिना महिन्याच्या बोलीनं येथे तात्पुरते प्रवासी राहू शकत असत. महिन्याभराचे पैसे त्याने देऊन टाकले. त्यावेळेस माझं लक्ष गेलं ते त्याच्या नोटांनी भरल्या पाकिटाकडं. त्याच्या ते लक्षात आलं नाही म्हणून बरं. आपला फोन गेल्याबरोबरच तो येईल अशी खात्री मला कशामुळे वाटली ही मी आज सांगू शकत नाही. पण त्यावेळी मात्र तो आला नसता तर मी काय केलं असतं? माझ्या शरीराची ओढ त्याला लागलेलीच असेल. आम्ही पूर्वी अनेकदा एकत्र आलो होतो, तेव्हा नाही म्हटलं तरी मुक्तपणानं आम्हाला सुख घेता आलं नव्हतंच. गळ्यात मंगळसूत्र घालून एका सभ्य माणसाची पत्नी म्हणून मी वावरत होते. पण आता आता मी आपणहून निराधार झालेल्या स्थितीत त्याचा आश्रय घेतला होता. एका स्त्रीला आपण आधार देत आहोत अशी भावनासुद्धा पौरुषाच्या क्षणिक अहंकारासाठी त्याच्या मनात आली असेल. पण खरं कारण अर्थात बाळंतपणानंतर मला लाभलेलं रूप हे होतं. शिवाय मध्ये घडलेला विरह, त्याच्या अंगात असलेली विलासप्रियता आणि त्या सर्वांपेक्षाही त्याच्या जवळच्या पैशाची मस्ती हेच कारण असलं पाहिजे. ते काहीही असो, त्याच्या वागण्या बोलण्यात आत्मविश्वास जाणवला. त्यानं माझ्यासाठी निर्माण केलेला सुरक्षित निवारा आणि उदारपणानं माझ्या हाती ठेवलेले पाचशे रुपये यामुळे मी भारावून गेले. हॉटेलच्या खोलीत आल्याबरोबर दरवाजा बंद करताच मी त्याला घट्ट मिठी मारली. आता घाई गर्दीने वासनेचा खेळ खेळायची नाराजी त्याच्या डोळ्यांत होती. कदाचित आता काही कामासाठी त्याला बाहेर जायचं असेल. परीट घडीचे कपडे बिघडून घ्यायचे नसतील. त्यानं मिठीला तितकासा जबाब दिलाच नाही. माझ्या डोळ्यांतली नाराजी पाहत तो म्हणाला, आता एवढी धांदल कशासाठी? नुकतीच तू घर सोडून आले आहेस. अजून तुझं मन सुद्धा स्थिर झालेलं नाही. आता निवांतपणाने तू आंघोळ कर, विश्रांती घे. मी संध्याकाळी येईन. मग तू आहेस आणि मी आहे. सारी रात्र आपलीच आहे. आणि तो हसला. त्या हसण्यात मला निराळाच वास आला. आता मी त्याच्या स्वामित्वाची गोष्ट होते असा दर्पसुद्धा क्षणभर जाणवला. पण मी काय करू शकत होते? कदाचित अर्जवाने मी त्याला फार तर आत्ताही कामोत्सवाचं निमंत्रण देऊ शकत होते आणि त्याला ते नाकारताही आलं नसतं. पण खरं तर अजून मलासुद्धा सावरायला हवंच होतं. मी नाराजीनं संमती दिली आणि तो निघून गेला.
भट मास्तरांचं एक पर्व संपलं होतं आणि हे दुसरं पर्व सुरू झालं होतं. मधू मला कायमचा आधार देईल अशी आशा मी बाळगून होते. अर्थात वेडी आशा. पण त्यावेळेस माझा त्याच्यावर विश्वास बसला. दुसरा काही पर्याय नव्हता. मास्तरांकडून घटस्फोट घ्यायचा आणि आज ना उद्या मधुशी लग्न करायचं असं मी साधं आणि सोप्पं गणित मांडलं. पण मला अजून जग उमजायचं होतं आणि जगाचं ज्ञान शिकायचं होतं. एक गोष्ट त्यातल्या त्यात बरी होती. बँकेतून काढून आणलेल्या पैशाबद्दल मी काही बोललेच नव्हते. खरं म्हणजे त्या माझ्या भाबड्या अवस्थेत सगळं काही बोलून टाकण्याची इच्छा मला आवरत नव्हती. पण तेवढ्यापुरतं माझं शहाणपण माझ्या मदतीस आलं. जसं आईच्या व्यभिचाराचं मी त्याच्याजवळ बोलले नव्हते तसंच माझ्याजवळ असणाऱ्या पुंजीबद्दलही बोलले नव्हते मी. ही सावधगिरीसुद्धा बहुधा माझ्या रक्तातूनच निर्माण झाली असावी. पैसा ही एक प्रचंड शक्ती आहे हे पुढे पुढे तर मी अनुभवलंच, पण माझ्या रक्तालाच त्याची शिकवण होती की काय कुणास ठाऊक. एकदा सुखाचा रस्ता धरायचं ठरवलं की पदोपदी पैसा लागतो. उंची कपडा, अलंकार यांचा शौक निर्माण झाला तर पैशाशिवाय कसे भागणार? घरचं साधं भटाळलेलं जेवण अलीकडे मला आवडत नसे. हॉटेलातलं मसालेदार जेवण खायची ही चटक खरं म्हणजे मास्तरांनीच लावली होती. गेले पाच सहा महिने मसालेदार जेवणापासून मला दूर राहावं लागलं. मधूजवळ पैशाला तोटा नव्हता. त्या दिवशी रात्रीपासून माझं एक निराळं जीवन सुरू झालं. माझ्या आयुष्यातलं घर तेव्हापासून जवळपास उडून गेलं. त्या रात्री आम्ही एकत्र आलो तेव्हा एक निराळाच पुरुष माझ्या अंगाला बिलगतोय असं वाटलं. माझ्यावर खर्च करणारा एक पुरुष त्या पैशाचा मोबदला वसूल करतोय ही जाणीवही निर्माण झाली. आणि ही जाणीव म्हणजेच माझ्या पुढच्या वारयुषितेच्या जीवनक्रमाची सुरुवात होती. पैशाचा मोबदला भरपूर देणं हे धंदेवाईक वेश्या इमानीपणानं करतात. माझ्यासारख्या स्त्रीला पोसणाऱ्या पुरुषांना पूर्णपणे तृप्त करून चालण्यासारखं नव्हतं, कारण मला रिक्त व्हायचं नव्हतं. मधूचं माझ्याबद्दलचं आकर्षण कायम राहायला पाहिजे होतं. शक्य तितका अंगचोरपणा करून ताव वाढवायला हवा होता. घ्यायचे तेही पुष्कळशा धडपडीनं आणि तेही एखाद्या नजराण्यासारखं, मेहेर नजर केल्यासारखं. मधूच्या आणि माझ्या व्यवहारात मी हा एक हिशेब बाळगला होता. माझ्या ध्यानात आलं नाही की आपण एकटेच हिशेब मांडत नसतो. जगातले सारेच लोक हिशेब मांडतात आणि तेही आपापल्या सोयीनुसार मांडतात. एक महिना आम्ही नॅशनल हॉटेलमध्ये रात्री जागवल्या, परंतु दिवस मात्र मला खायला उठत असे. पहिले काही दिवस मी झोपण्यात घालवले, पण लक्षात आलं की स्त्रीला असं एकटं जगायचं असलं तर आपली संरक्षणाची अस्त्र वाढवली पाहिजेत. स्वतःचा काहीतरी उद्योग हवा, निदान उद्योगाचे नाटक तरी.
मधूचा आणि माझा सहवास कायमचा टिकेल असं आरंभी जे मला वाटलं होतं ते काही तितकंसं खरं नव्हतं. त्याच्या लेखी तो एक शौक होता, माझ्या लेखी ती एक सोय होती. मधूला उघड उघड माझ्याशी प्रेमव्यवहार करणं सोयीचं नाही हे त्यानं सांगून टाकलं. त्याचे अनेक स्त्रियांशी संबंध आहेत हेही सांगायला त्यानं कमी नाही केलं. त्याचं लग्न झालेलं होतं, त्यामुळं आपण लग्न वगैरे काही करू शकणार नाही हेही त्यानं सुचवलं. याचा अर्थ हे असंच जिनं मला स्वीकारावं लागणार. हीच घटना सात आठ वर्षानंतर घडली असती तर तसं राहण्यात मला काही फारसं विचित्र वाटलं नसतं. पण त्यावेळी मात्र त्याच्या त्या स्पष्ट बोलण्यामुळे मला धक्काच बसला. मी त्याला आवडत होते. माझं शरीर मिळालं तर त्याला कायमचंही हवं होतं, पण त्यासाठी एका निराश्रित स्त्रीला तो कायदेशीर आश्रय द्यायला तयार नव्हता. खरं पाहिलं तर तशी मी अल्लडच होते. असेल माझं वय अठरा वीस वर्षांचं. तीन साडेतीन वर्षांचा संसार झाला होता इतकंच. चाळीतलं मध्यमवर्गीय आयुष्य मी आजवर जगले होते. मनासारखं नसलं, किळसवाणं असलं तरी त्यावेळीच्या माझ्या आयुष्यात सुरक्षितता होती. निराधार स्त्रीची काय अवस्था होऊ शकेल याच्या अनुभवानं जरी नाही तरी कल्पनेनं मला जाण येण्यासारखी होती. रागाच्या तिरमिरीत मी घर सोडलं आणि मधूसारख्या माणसाचा काडीचा आधार घेऊन जगात जगायला तयार झाले. यात शहाणपणा नसेल, पण माझ्यापुढं दुसरा पर्याय तरी काय होता? मास्तरांच्या घरात मी राहू तरी कशी शकत होते? सख्या आईनंच आपला बिछाना काबीज केलेला पाहून त्या घरात पाणीसुद्धा पिणं मला शक्य नव्हतं. म्हणून तर माझं आयुष्य मी वाऱ्यावर सोडलं होतं. पाचोळ्याची दिशा वारा ठरवतो, त्याला फक्त भरकटत जाण्याचं काम असतं आणि माझ्या नशिबात तेच येणार होतं. माझे दुसरे जवळपासचे कुठलेही नातेवाईक नव्हते किंवा मला स्नेही सोबतीही नव्हते. तशी कधी परिस्थितीच प्राप्त झाली नाही. जे काही शेजारी पाजारी माझ्या परिचयाचे होते त्यांना माझ्याबद्दल सहानुभूती असेल, पण सहानुभूतीपेक्षाही पुरुषांच्या लेखी हव्यास आणि स्त्रियांच्या लेखी मत्सर यांचाच वरचष्मा असतो काय? या माझ्या निराधार आयुष्यात सोबत होती ती फक्त माझ्या शरीराची. पण शरीराची कधी सोबत नसते, ते एक ओझं असतं. मर्यादेपलीकडे शरीराची उपासमार करता येत नाही आणि शरीराच्या या भुका माणसाला पशु करतात. त्याला मृत्यूशिवाय पर्याय नसतो. मृत्यूला सामोरं जाणं ही काय सोपी गोष्ट आहे?
आज एवढी माझी परवड झाली तरीही मला मरावंसं वाटत नाही. अजूनही सारे गंध, सुंदर स्वर, मोहमय स्पर्श मला जमिनीला खिळवून ठेवतात. मग तेव्हा तर मी माझ्या सर्व इंद्रियांच्या ऐन भरात होते. बाळंतपणानंतर माझ्या देहाला एक मोहक गोलाई आली होती. शरीरातल्या साऱ्या ग्रंथी उत्तेजित झाल्या होत्या. त्या मला सारख्या बेचैन करीत आणि म्हणूनच माझ्यासमोर येणारं आयुष्य जगत राहण्यावाचून मला पर्याय नव्हता. पुढे नंतर एकदा स्वतःवर प्रेम करणाऱ्या राणीची गोष्ट मी केव्हा तरी ऐकली. त्या राणीचं स्वतःवर एवढं प्रेम होतं की आरशात दिसणाऱ्या आपल्या रूपालाच ती कुरवाळत बसायची. अमृत कुंभाला स्वतः स्पर्श करायची आणि त्या स्पर्शाने विरघळून जायची. दुसऱ्या व्यक्तीचा ती विचारच करू शकत नसे आणि स्वतःच्या कोशात जगता जगता तिने मृत्यूला कवटाळले. माझं स्वतःवरचं प्रेम तिच्या इतकंच उत्कट नव्हतं. नाहीतर पुरुषांच्या रूपाचं, वैभवाचं, पौरुषाचं कौतुक माझ्या मनात कधी निर्माणच झालं नसतं. आता या साऱ्या जुन्या आठवणी आहेत, पण शरीरसुख काय असतं या अद्भुत आनंदातून मी दीर्घकाळ प्रवास केला आहे. पुन्हा पुन्हा पेटणारं ते एक अग्निकुंड आहे. जितकी त्यात आहुती द्यावी तितकं ते अग्निकुंड भडकतच राहतं. जेव्हा रसरसून शरीर विरघळेल तेव्हा क्षणमात्र तृप्ती झाल्यासारखी होते. त्यावेळेस वाटतं हीच अवस्था कायम राहावी, यात मृत्यू आला तरी चालेल. एखाद्या पिसासारखं शरीर तरंगत असतं. एखादा आघात झाल्यास बराच काळ शरीरावर व्रण राहतो, पण त्यावेळेस मात्र प्रत्येक वेदना सुखाचे शहारे उत्पन्न करते. देहाला कोणतंही ओझं अनावर होत नाही. असं असतं तरी काय या वासनेच्या गदारोळात? शरीराच्या स्नायूत विलक्षण चेतना येते कुठून? शरीराला एक वेगळंच संरक्षण कवच मिळतं कसं? केवळ मनात वासनेचा गदारोळ उमटला की वेलीचा वृक्ष व्हावा, पिसाचे पंख व्हावेत किंवा सुताचं वस्त्र व्हावं, असलं मनाचं सामर्थ्य केवळ या वासनेच्या प्रेरणेत आहे. दुबळी वाटणारी स्त्री त्या क्षणाला कोणत्याही पुरुषावर मात करू शकते. नाजूकपणा, शरीराचा अपुरेपणा या गोष्टींना फारसा अर्थ नाही. कोणतीही स्त्री कोणत्याही पुरुषाला पुरुषी असते. स्त्रीच्या दुबळेपणात स्त्रीचे सामर्थ्य असते, कारण त्यामुळं पुरुष बेसावध असतात. ज्या स्त्रीला आपल्या सामर्थ्याचा नेमका क्षण माहीत असतो ती स्त्री सम्राटालाही गुलाम करील. मला काही हे कोणी शिकवलं नव्हतं. अनुभव हेच शिक्षण असतं. मी त्यातले धडे आता गिरवू लागले होते. भटमास्तरांची गोष्ट निराळी. तसं पाहिलं तर जवळ काही नसलेला पुरुष धर्म आणि नीती यांच्या बळावर माझी बरोबरी करू शकत होता. ज्यांना बंड करता येत नाही किंवा करण्याची इच्छा नसते त्या स्त्रिया दासी म्हणूनच वावरतात. जरी त्यांना धर्मपत्नी, ग्रहदेवता, सहचारी अशा नावाने ओळखलं तरी.
मधूच्या संगतीतल्या रात्री खरंच सुंदर होत्या. व्यभिचाराचा तो पहिला उन्माद होता. पापाला निष्ठेने जोड दिली की त्याचं पुण्यात रूपांतर करता येतं. माझा प्रयत्न तोच होता, पण त्याचा काही उपयोगच नव्हता. मधून आपल्या आयुष्याचा रस्ता नक्की ठरवला होता. मी त्याला हवी होते. माझ्या देहाचं त्याला आकर्षण होतं, म्हणून तो माझ्यातून पूर्णपणे मुक्त होऊ शकत नव्हता. मधून मधून त्याची वृत्ती अस्थिर व्हायची आणि मग शंकेने माझे मन काळवंडून जाई. हे असंच किती काळ चाललं असतं कोणास ठाऊक. हॉटेलमधल्या त्या बाजारी शयन महालात आमचा विचित्र संसार चालला होता. पण तो अकस्मात एक दिवस संपुष्टात आला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.